एका काटकोन चौकोनाची परिमिती छप्पन सेमी व क्षेत्रफळ एकशे शहाण्णव चौसेमी असेल तर त्याची छोटी बाजू किती असा प्रश्न. प्रश्नामध्ये हे काटकोन चौकोन हा जो शब्द वापरला मित्रांनो, हा शब्द चौरसासाठी वापरलेला आहे. ओके, ज्याची परिमिती छप्पन सेमी आणि क्षेत्रफळ एकशे शहाण्णव चौसेमी आहे असं म्हणते. ओके, प्रश्न विचारला त्याची छोटी बाजू किती. चौरसाच्या सर्वच बाजू सारख्या असतात, छोटी आणि मोठी हा प्रश्नच नव्हे. प्रश्नाच्या उत्तराप्रत कसं जायचं, इथं परिमिती दर्शवली, क्षेत्रफळ सुद्धा दर्शवलं. दोन सूत्रांना आपण उत्तराप्रत जाऊ शकतो, जसं की चौरसाची परिमिती आणि काढण्याचं सूत्र तुम्हाला माहीत आहे, जसं की चार गुणिला बाजू, परिमिती आहे छप्पन बराबर चार गुणिला बाजू. काय करा, या छप्पनकडे येताना हे चार भागीला समोर एकटी बाजू, हा भाग जातो चौदानं, चौदा सेंटीमीटर ही बाजू असणार. अर्थात छोटी बाजू हा शब्द प्रयोग केला, आपल्याला गोंधळात टाकलं. ओके, परंतु चौरसाच्या सर्व बाजू ह्या सारख्या असतात, समान असतात. प्रश्नाचं उत्तर मिळालं परिमितीच्या सूत्रावरून. आता इथं क्षेत्रफळ दर्शवलं, चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लिहा, जसं की बाजूचा वर्ग. क्षेत्रफळाच्या ठिकाणी हे क्षेत्रफळ मांडा, समोर बाजूचा वर्ग. आपल्याला बाजू पाहिजे, हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात. ओके, समोर एकटी बाजू, एकशे शहाण्णवचं वर्गमूळ चौदा हे उत्तर आलं सेंटीमीटरमध्ये. अर्थात त्याची छोटी बाजू म्हणते म्हणजेच बाजू चौदा सेंटीमीटर हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.